उमरखेड येथे माजी आमदार विजयरावजी खडसे यांच्या अध्यक्षतेखाली संविधान बचाव महाराष्ट्र बचाव प्रवक्ते प्राध्यापक श्याम मानव यांचे व्याख्यान संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून दशरथ मडावी हे हजर होते. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
त्यांच्या श्याम मानव साहेबांच्या बरोबरीनं काम करणारे, अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये त्यांच्या नेतृत्वात काम करणारे दाभोळकर साहेब असतील, त्यांना सुद्धा ज्यांनी आवाज उठवला त्यांना या ठिकाणी हे करण्याचं काम केलं. एक अराजक सगळ्या बाबीमध्ये त्याच्यानंतर सत्तेमध्ये ही मंडळी आल्याच्या नंतर 14 पासून देशामध्ये अनेक स्थित्यंतर, अनेक बदल, कुठला लोकशाही मूल्य जपण्याचं काम या ठिकाणी होत नव्हतं. या ठिकाणी पत्रकारांच्या बाबतीमध्ये आले असतील, अनेक बाबीच्या आपण या ठिकाणी पाहिलं, त्यांचा निर्घृण खून असेल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडल्या. आणि देश आणीबाणीच्या संबंधानं आताच अगोदरच्या प्रास्ताविकाच्या वक्त्यानं या ठिकाणी सांगितलं, आणीबाणीच्या संबंधानं श्याम मानव साहेबांनी आमच्या इंदिरा गांधींनी जरी आणीबाणी लावली असेल तर त्या ठिकाणी तिला विरोध करण्याचं काम ही विचारवंत मंडळींनी केलं. आणि म्हणूनच या सगळ्या बाबीच्या संबंधानं दूर देशामध्ये ज्या पद्धतीनं वाटचाल सुरू आहे, मी आता म्हणत होतो साहेब, आमच्या हिंगोली मतदारसंघाची देशाचं चित्र आपण पाहिलं, 400 पार करू शकले नाही, कुठंतरी थांबावं लागलं. अजून जर आपण राजकारणामधली सगळी मंडळी सजग झालो असतो, थोडासा विचार केला असता, दिल्लीच्या बाबतीमध्ये, पंजाबच्या बाबतीमध्ये, अजून ठिकाणी बिहारच्या बाबतीमध्ये, जर काही मध्य प्रदेशच्या बाबतीमध्ये आणि थोडा विचार करून जर केला असता तर ही मंडळी सत्तेत आली नसती. या विचारवंतांचे स्वप्न निश्चितपणे या ठिकाणी साकार झाले असते.
आता ह्या संविधानाने तुम्हाला मला काय दिलं, सर्वसामान्य माणसाला काय दिलं, हिंदू माणसाला काय दिलं, मुस्लिम माणसाला काय दिलं, ख्रिश्चन माणसाला काय दिलं, शीख माणसाला काय दिलं, याची खरंच आपल्याला जाणीव नाहीये. कारण आपण प्रत्यक्ष हे संविधान निर्माण होण्यासाठी जे काही प्रयत्न झाले त्याचा सहभागामध्ये नव्हतो, त्याकरता आपण बलिदान दिलेलं नाहीये, आपल्याला ते आयतं मिळालेलं आहे म्हणून त्याची आपल्याला कल्पना नाही. आणि म्हणून मी सुरुवात करतो शाहू महाराजांपासून. शाहू महाराज शिवाजी राजांचे वंशज, कोल्हापूर संस्थानचे राजे. 1899 सालची ही गोष्ट. 1899 साली शाहू महाराज पंचगंगेमध्ये स्नान करत होते. एक ब्राह्मण त्यांच्या पदरी नोकर असणारा त्यांच्या पुढ्यामध्ये मंत्र म्हणत होता. त्यांच्या एका ब्राह्मण मित्राने लक्षात आणून दिलं की हा जो मंत्र म्हणतो आहे तो पुराणातले मंत्र म्हणतो आहे, वेदांमधले मंत्र म्हणत नाहीये. शाहू महाराजांनी आपल्या पदरी नोकर असणाऱ्या ब्राह्मणाला विचारलं, का रे बाबा, तू माझ्या पुढ्यामध्ये वेदांमधले मंत्र का नाही म्हणत आहे, पुराणातले मंत्र का म्हणतो आहे?
शाहू महाराजांच्या पदरी अनेक वर्ष नोकर असणारा हा ब्राह्मण त्यांना म्हणाला, शाहू महाराज, तुम्ही जरी राजे असलात तरी जन्माने तुम्ही शूद्र आहात आणि शूद्राला वेद ऐकण्याचा अधिकार नाही. त्यामुळे वेदांमधले मंत्र मला येतात तरी मी तुमच्या पुढ्यामध्ये ते म्हणू शकत नाही, म्हणून मी तुमच्या पुढ्यामध्ये पुराणातले मंत्र म्हणतो आहे. आता शिवाजी आपले सॉरी शाहू महाराज हे अतिशय कर्तृत्व संपन्न राजे होते. त्यांनी काय केलं की सरळ सरळ त्या ब्राह्मणाला नोकरीवरनं काढून टाकलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आग लागली, पुण्यामध्ये मोठी आग लागली.